नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका? आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे अं, म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार पंधरा दिवस, महिना, आठ दिवस, चार दिवस. या चार दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत का आपल्या म्हणतात जे- जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दु- दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची अशी तक्रार
हा हम्म. नाही त्याच्यात बेडूक नसेल.
आता कसं आहे, आपल्याकडे जर तक्रार राहील तर का- काका आपण हे करतो ना.
आता तक्रार आहे, बॅच नंबरची तक्रार आहे साहेब आमची.
नाही आहे, बरोबर आहे. आता तुम्ही
ह्या बॅच मध्ये काही एकच पुडा बनलेला नाही, ह्या बॅच मध्ये हजारो पाकिट बनलेले असतील एका बॅचमध्ये, कारण एकाच कढईत ही केलेलं असणार आहे ना.
आता ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आली, त्यावरनं तुम्ही अं, जी तालुक्यास्तरीय जिल्हास्तरीय जे तुमचे अं, आहेत अंडरखाली त्यांना आवाहन करून किंवा असं असं मी.
तुम्ही सांगा आता, तुम्ही सुद्धा सांगा, तुम्हाला बी आहे
नाही, बरोबर आहे.
गपचिऱ्या आदन पिलं काय पुढे येते त्याला काय पडते तरी टाकते त्या.
आम्हाला बी आहे. हं? हे असलं आल्यावर तुम्ही ती बघा ही कसं आहे.
तर त्याचं ती ते बेडकाचे तांदूळ काय हा हा ते निघतेल. तुम्ही त्याला ते कसं करता आता?
नाही, हे करू की सर आपण आता हे पंचनामा वगैरे करू आपल्याला.
हा नाही, अगोदर ही भरायच्या अगोदर आम्हाला सांगा ह्याचं काय करणार आहेत तुम्ही नेऊन.
पण आता हे आपल्याला हे करावं लागतंय, लॅबला पाठवावं लागेल.
हा
आता कसं आता हे प्रोडक्शन जे आहे ते राजस्थान कोठ्याला होतं, राजस्थान कोठा, इथून ह्या पॅकिंगचा माल आपल्याकडे येतो, असा विषय आहे.
हा हा बर. नाही नाही, आता हे असणार कुणा तर बड्या हस्तीची कंपनी, आम्हाला संशय आहे.
हम्म.
तुम्ही ह्याच्यात काय तर म्हणजे आणि कुणाच्या तरी दबावानं की ह्याच्यात नव्हतं अमुकच तमुकच.
नाही, दबावच नाही आहे ते आता फोटो.
नाही नाही, जे
हा मग
हा बरोबर. हा
ह्याचं पारदर्शक ही होणार आहे का सगळं?
ती करू नका तसं ग. हो का बाळ गोपाळ खाणार आहे ही काय माणसं खाऊन.
पण आता लॅबला वगैरे हे ते आपल्याला पाठवावं लागणार आहे पुण्याचं, म्हणजे समजा जी एनएबीएल लॅब असते त्याच्याकडे आपल्याला पाठवावं लागतंय.
हा, कुठल्या लॅबला पाठवणार? हम्म. कारण ह्याच्या अगोदर बी आम्ही ऐकलं होतं की साप निघालेलं, त्याच्यानंतर पुन्हा कुठंच
हा, ते खोटं ठरवीत होतो, पण
हा
बातमी बी ऐकली नाही, कुठं काहीच
हे ऍक्च्युअल
आज
ऐकलं नाही,
आता समोर दिसत.
निघालय म्हणून आज आम्ही टाकलं नाही बरं का मॅडम.
म्हणजे ती प्रकरण दाबलं गेलं.
हो का ही लेकरावाली कोण बी झालं तर शिरी टाकणारच आहे का नाही सांगा.
ती सुद्धा प्रकरण काय झालं, सरकारनं कंपनीनं दाबलं गेलं. मग ही बी तसं दबल म्हणून आम्ही तुम्हाला खात्रीनं विचारायला लागलो, त्याचा
नाही, बरोबर आहे.
नाही, लॅबला पाठवावं लागतं.
आम्हाला लेखी द्या साहेब, हे आम्ही ताब्यात असं असं घेतलं, ह्या पुढ्यातला ह्या बॅच नंबरचा पुडा आहे असं लिहा का.
पुढं काय कारवाई करणार आहोत ते
पंचनामा करू ना.
हा, पंचनामा करा आणि पुढं काय कारवाई करणार आहोत ते ही करा, नाही तर आम्ही असंच घेऊन आताच त्या कलेक्टर ऑफिस पुढे येत आहोत.
सांगा आम्हाला.
ही काय लहान सहान गोष्ट नाही. आणि ह्या बॅच नंबरचे जेवढे जेवढे बी पुढे वाटलेत तुम्ही त्या बॅच नंबरचे आत्ताच्या आत्ता तुम्ही तात्काळ त्या अंगणवाडी ताई असतील, तुम्ही स्वतः असेल
ती लेक बाळ आधीच आहे खायला दिलेलं खाऊ
स्टॉप करायचे पुढं द्यायचे.
का, त्यांनी हस्तगत करून घेतले पाहिजे माघारी, कारण ह्या बॅच मधले सगळ्यालाच वाटप झालेले आहेत ना पुढे.
हम्म, हम्म.
झालेलंच आहे तर.
हा, आणि त्यांनी हे मिक्स झालेलं हे आहे ना.
हा झालेलं आहे.
पूर्ण जिल्ह्यात झाले
हा,
हम्म.
असतील का एका गावात झाले?
ही बॅच आत्ताच्या आता तात्काळ प्रसिद्ध करावी तुम्ही बॅच नंबर,
नाही श- करायचीच आहे बघा ही का नाही लेकराच आहे कारण खाऊ
कारण हे कुणाच्याच का पोटातच जाणार आहे.
आपण जर आपली बी लेक.